रायगडच्या रोहा नगरपरिषद दालनात आज आढावा बैठक पार पडली. या बैठकीत मुरुड, रोहा, तळा, माणगाव, म्हसळा अशा अनेक ठिकाणच्या विकास कामांबद्दल शासकीय अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. खासदार सुनील तटकरे यांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधून आणि फोनवरून चर्चा करत प्रलंबित कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. ग्रामस्थांनी, प्रशासनानेही या कामांच्या पाठपुराव्यावर भर द्यावा असं त्यांनी सांगितलं. कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सी एस आर फंडाच्या माध्यमातून निधी मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय. काही कामांमध्ये थोडा विलंब होऊ शकतो, मात्र संपूर्ण रोहा शहराचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता हा त्यांच्या पाठपुराव्यामुळेच पूर्ण होऊ शकला असल्याचं त्यांनी उल्लेख केला.
सगळी कामं व्यवस्थितरित्या सुरू आहेत. काही वेळेला काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. मंजूर नियतातून जेवढे डिवायडर करायचे तेवढे डिवायडर झाले. सी एस आर फंड मला मिळालेला, जे आज स्टँडिंग कमिटीचं अध्यक्षपद आहे, त्याच्या माध्यमातून आपण मिळवत आहोत. काही गोष्टींना थोडासा विलंब होऊ शकतो. डिवायडरची मागणीसुद्धा सगळ्या नागरिकांनी केली, त्याची आवश्यकता होती. त्याच्यामुळे डिवायडरच्या मध्ये लायटिंगची व्यवस्था कशी होईल त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत.
तर आता एकतीस मार्च संपत आला आणि पुढे पावसाळा पण लवकर होते, कधी पण हा रोड तयार पूर्ण होतो?
त्याच्याशी एकतीस मार्चचा संबंध नाही आहे. एक गोष्ट तुम्ही समजून घ्या, तुम्ही पत्रकार आहात. रस्ता पूर्ण झाला आहे, रस्ता अपूर्ण नाही आहे. आपण समजून घ्या, अख्खा रोहा शहरातला रस्ता डांबरी कॉन्क्रीट करण्याचा केवळ सुनील तटकरेच्या पाठपुरातून झाला आहे. त्यामुळे रस्त्याचं काम झालंय. डिवायडर करावे अशी नागरिकांची मागणी आली म्हणून आपण डिवायडर करतो, यापेक्षा काही नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.